नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
नगर परिषद सभांचे थेट प्रक्षेपण न केल्याने लोकशाही मूल्यांना धक्का, शासन आदेश धाब्यावर, दोषींवर फौजदारी कारवाईची मागणी. छत्रपती संभाजीनगर, प्रतिनिधी, दिनांक 21 जानेवारी 2026. महाराष्ट्र शासनाने दिनांक 20 मे 2022 रोजी नगर परिषद व नगरपंचायतींच्या सर्वसाधारण तसेच मासिक सभांचे थेट लाईव्ह प्रक्षेपण व व्हिडिओ रेकॉर्डिंग बंधनकारक केले असतानाही अनेक नगर परिषदांमध्ये या आदेशाची जाणीवपूर्वक पायमल्ली होत असल्याचा गंभीर आणि धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या प्रकारामुळे लोकशाहीची गळचेपी होत असून पारदर्शकतेवर घाला घातला जात असल्याचा आरोप करण्यात आला आहे. या संदर्भात महेश शंकरलाल शंकरपेल्ली आणि मनीष रवींद्र देशपांडे यांनी विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी तसेच नगर परिषद प्रशासन संचालनालयाकडे तक्रार दाखल केली असून प्रशासन लोकशाहीचा खून करत आहे असा थेट आरोप केला आहे. पारदर्शकतेसाठी सातत्याने लढा देणारे सामाजिक कार्यकर्ते महेश शंकरलाल शंकरपेल्ली यांनी सांगितले की, नगर परिषद सभांमध्ये कोट्यवधी रुपयांचे विकास कामांचे निर्णय, ठराव आणि नागरिकांच्या जीवनाशी थेट संबंधित विषयांवर चर्चा होते. मात्र हे सर्व निर्णय जनतेपासून लपवण्यासाठी थेट प्रक्षेपण जाणीवपूर्वक टाळले जात असून फक्त अपूर्ण व संक्षिप्त कार्यवृत्त प्रसिद्ध करून नागरिकांच्या माहितीच्या अधिकारावर घाला घातला जात आहे. शासन परिपत्रकानुसार सभांचे व्हिडिओ रेकॉर्डिंग अधिकृत संकेतस्थळावर, स्थानिक टीव्ही चॅनल तसेच सोशल मीडियावर प्रसिद्ध करणे व किमान 6 महिने जतन करणे बंधनकारक आहे. तरीही संबंधित जिल्हा प्रशासनातील अधिकारी आणि नगर परिषदांचे मुख्याधिकारी याकडे डोळेझाक करत असल्याचा आरोप तक्रारीत करण्यात आला आहे. या गंभीर प्रकारामुळे पारदर्शकता, उत्तरदायित्व आणि लोकसहभाग या लोकशाहीच्या मूलभूत तत्वांची सर्रास पायमल्ली होत असल्याचे नमूद करत दोषी अधिकाऱ्यांवर BNS 197 शासन आदेश धुडकावणे, BNS 198 सत्य लपवणे स्लॅश खोटे कार्यवृत्त सादर करणे अंतर्गत फौजदारी कारवाई करण्याची ठाम मागणी करण्यात आली आहे. दरम्यान, शासन आदेशांची तात्काळ व काटेकोर अंमलबजावणी न झाल्यास राज्यभर आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे. नगर परिषद म्हणजे खाजगी संस्था नव्हे, तर जनतेची संस्था आहे, असा घणाघात जन आंदोलनाचे राष्ट्रीय समन्वयक मनीष रवींद्र देशपांडे यांनी केला.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को 10 में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना.
अरे, घबराइए मत.
सॉरी. काश मैं महंगी टिकिया ले पाती. नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए. बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक.
महंगी टिकिया जैसी धुलाई नई फेना सुपर वॉश टिकिया में समाई.
फेना ही लेना, फेना.
पांडे जन आंदोलनाचा राष्ट्रीय समन्वय, या समन्वयाच्या मार्फत आणि महेश शंकर कल्ले यांच्यामार्फत आता जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त यांना निवेदन आणि तक्रार म्हणायला काय हरकत नाही दिलेलं आहे की डॉक्टर किरण कुलकर्णी जे नगर परिषद प्रशासन संचालनालयाचे आयुक्त होते, त्यांनी एक व्यवस्थित लोकशाहीला पुढं नेणारा असा आदेश काढलेला की नगर परिषद नगरपंचायतीच्या आता ज्या निवडणुका झाल्यात त्याच्यामध्ये सभेमध्ये नगरसेवक आले, त्या नगरसेवक काय बोलतात, आपले प्रश्न मांडतात का, यासाठी ते सर्वसामान्यांना थेट प्रक्षेपण दिसावं, दूरदर्शनवर दिसावं किंवा व्हिडिओच्या माध्यमातून दिसावं आणि ते लिहिलेलं असावं. या माध्यमातून आम्ही आत्ता विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकारी कार्यालय यांना निवेदन दिलं, त्यांच्याशी सकारात्मक चर्चा झालेली आहे आणि आशा आहे की 5 जिल्ह्यामध्ये जे विभागीय आयुक्ताच्या अंतर्गत येतात त्या जिल्ह्यामध्ये नगर परिषद नगरपंचायतीमध्ये या आदेशाची अंमलबजावणी करतील.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.